नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण सगळेच जीवनात काही ना काही शोधत असतो, सुख, समाधान, शांती. पण या सगळ्या पलीकडे एक गोष्ट आहे जी मनाला खरी ताकद देते आणि ती म्हणजे सेवा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, सेवा कर आणि चिंता सोड. पण सेवा म्हणजे नक्की काय? देवळात दिवा लावणं, नामस्मरण करणं, एखाद्या गरजूला मदत करणं, ही सगळीच सेवा आहे. पण स्वामींची सेवा म्हणजे केवळ देहाने काम करणं नाही, ती आहे मनापासून श्रद्धेने, नम्रतेने केलेली कृती. जिथे अभिमान नाही, अपेक्षा नाही, तिथेच खरी सेवा असते. स्वामींची सेवा केली की आपोआपच मन निर्मळ होतं, कर्म शुद्ध होतं, अडचणी दूर होतात असं नाही, पण त्या सहन करण्याची ताकद मिळते. संकटे येतात, पण त्यातून मार्ग दिसतो. खरं सांगा, देव आपल्याला काय पाहतो? आपण काय घेतलं की काय दिलं? आपण किती वेळ नमस्कार केला की कोणाला किती वेळ दिला? सेवा म्हणजे आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून दुसऱ्यासाठी केलेली प्रार्थना. माझ्या ओळखीचं एक कुटुंब आहे. रोज सकाळी उठून स्वामींना नमस्कार करतात आणि मग शेजारच्या वृद्धाश्रमात जातात. काहीच मोठं नाही करत, पण वृद्धांच्या पायाला चूळ घालतात, थोडंसं हसवतात. त्यांनी सांगितलं, आम्ही कोणासाठी करत नाही, स्वामींसाठी करतो, म्हणून आयुष्य शांत आहे. सेवा करताना आपण स्वतः बदलतो, मन शांत होतं आणि मन शांत झालं की स्वामी आपल्या आतच भासू लागतात. म्हणूनच मित्रांनो, श्री स्वामी समर्थांची सेवा ही त्यांना नम्र अभिवादन आहे. आपलं जीवन जपण्यासाठी, आपल्या कर्माला योग्य दिशा देण्यासाठी आणि अंतःकरण निर्मळ ठेवण्यासाठी सेवा ही एक अमूल्य साधन आहे. स्वामी समर्थ. आजची तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा का करावी याबद्दलची माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा. धन्यवाद.